नऊ हजार शेहेचाळीस डेड बॉडी आम्ही काढलेले आहेत. साडेतीन लाख लोकांना ज्यावेळेला पाणी येतं त्यावेळेला स्थलांतर केलेलं आहे. पाचशेहून अधिक लोकांना आम्ही इथं जीवदान दिलेलं आहे. शहाण्णव लोक जे पाण्यातून बुड बुडाले त्यांना काढून त्यांच्या नातेवाईक व पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. गेले दोन आषाढी वारी असे काम केलं आम्ही.
एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये लाखो भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि हे जे भाविक भक्त आहेत ते स्नानासाठी चंद्रभागा नदीत येतात आणि या लाखोच्या गर्दीला शिस्त लावण्याचं काम रेस्क्यू टीम करतात. जे भाविक भक्तांना नदीत उतरतात, ज्यांना पाण्याचा अंदाज येत नाही, ते बुडू लागतात, अशा भाविक भक्तांना वाचवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून येथील वजीर रेस्क्यू टीम हे करत आहेत. ती कोल्हापूर जिल्ह्यातून येते. आपल्यासोबत या टीमचे प्रमुख आहेत. सर, काय सांगाल, किती वर्षापासून काम करताय आपण?
नमस्कार, मी वजीर रेस्क्यू फोर्स अध्यक्ष रऊ पटेल. गेली दोन हजार पाच सालापासून आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपत्तीत काम करत आहे. जवळपास एकोणपन्नास प्रशिक्षण झाल्यात. आमच्या तालुक्यातील शिरोळ तालुक्यामध्ये, जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये तीनशे शेहेचाळीस पोरांची आपत्ती व्यवस्थापनाची परिपूर्ण शि प्रशिक्षण घेतलेली पोरं आहेत आपल्याकडं. त्या माध्यमातून आजपर्यंत कोल्हापूर, बाकीच्या इतर जिल्ह्यात म्हणजे पंढरपूर असो किंवा सोलापूर असो किंवा कोल्हापूर असो, ह्यात जवळपास नऊ हजार शेहेचाळीस डेड बॉडी आम्ही काढलेल्या आहेत. साडेतीन लाख लोकांना ज्यावेळेला पाणी येतं त्यावेळेला स्थलांतर केलेलं आहे. कोरोना काळामध्ये ते ते वेगळं काम आहे, परंतु इथं जेव्हापासून आम्ही या लागलो आहे म्हणजे आपल्याला पंढरपुरात आम्हाला ते पं वा वारीनिमित्त पंढरपुरात सोलापूर आपत्ती व्यवस्थापन ज्यावेळेला आपल्याला बोलवलं तेव्हापासून दोन हजार वीस सालापासून इथं आम्ही कार्यरत आहे. आजपर्यंत पाचशेहून अधिक लोकांना आम्ही इथं जीवदान दिलेलं आहे. शहाण्णव लोक जे पाण्यातून बुड बुडाले त्यांना काढून त्यांच्या नातेवाईक व पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. गेले दोन आषाढी वारी असे काम केलं आम्ही ह्या सहा वर्षात. दोन आषाढी वारीत एकही माणूस बुडू दिलं नाही. ह्या प्रकारे आमचं इथं काम चालू आहे. परंतु ह्या दृष्टिकोनानं ह्या वेळेला आपत्ती व्यवस्थापन सोलापूर तेवीस बोटी, त्यातील सा पाच बोटी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत आणि इतर जिल्ह्यातील अशी मिळून तेवीस बोटी, एन डी आर एफची टीम, कोल्हा कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनाची टीम, परत वजीर रेस्क्यू फोर्स आहे, त्यानंतर पंढरपूरमधली स्थानिक लोकांची टीम आहे. अशा माध्यमातून दोनशे दहा पोरांची टीम इथं कार्यरत असणार आहे. ह्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी आम्ही आमच्या आपत्ती व्यवस्थापन ढोले साहेबांच्या माध्यमातून ब फ्लोटिंग रोपचा नियोजन केलेलं आहे. हे आपल्याला पुढं मी तयार केलेलं आहे थोडंफार डेमोसाठी, ते दाखवतो आपल्याला. त्याप्रमाणे आपण ते तीन किलोमीटरचं ते हे बॅरिकेड ते आपण पाण्यात करणार आहे.
सर, या ठिकाणी आता लाखो भाविक भक्त या ठिकाणी येणार आहेत. आता यावर्षी पाऊस देखील चांगला चांगला झालेला आहे, त्यामुळे वारकरी या ठिकाणी जास्त प्रमाणात येतील. तर या गर्दीला शिस्त लावण्याचं कसं काम करताय?
ह्या गोष्टीला प्रशासन आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे पोलीस प्रशासन पण त्या गोष्टीला सडेतोड आपल्याला काम करेल, काय अडचण नाही आहे. परंतु आमच्यापाशी येणाऱ्या माणसाला आम्ही जास्तीत जास्त त्या जाग्यावर बसून त्यांना आंघोळ करून परत दर्शनासाठी आम्ही पाठवू, असा आमचा इथं मानस ह्या चंद्रभागेत असेल.
आता या चंद्रभागेत पेट्रोलिंग कसं करताय तुम्ही?
आपल्या तेवीस बोटी त्या दगडीपूल ते गोपाळपूरपर्यंत तेवीस बोटी आपल्या इथे फिरणार आहेत. त्यात बाकीचे ज्यातले तो थोडेफार काढून आम्ही दगडी पुलाच्या वरती जे धरण आहे त्या धरणाच्या धरणाच्या वरती आम्ही त्या तिथं गस्त घालायला आम्ही ठेवणार आहे. आणि हे सगळं काम चोवीस तास चालणार आहे, म्हणजे डे आणि नाईट.
आता हे किती दिवस असणार आहे असं?
आमची अशी ऑर्डर आहे सव्वीस तारखेपासून अकरा तारखेपर्यंत, जोपर्यंत पौर्णिमा होत नाही तोपर्यंत आम्हाला इथं कलेक्टर साहेबांचे आदेश आहेत.
सर, जे वारकरी या ठिकाणी येणार आहेत तर त्या वारकऱ्यांना काय आव्हान करा?
आमच्या संस्थेमाध्यम माध्यमातून एकच आव्हान असे असेल वारकऱ्यांना, आपण ज्यावेळेला आंघोळीला चंद्रभागेत येत आहे तर प्रशासनाने जे सूचना दिलेल्या आहेत किंवा तुम्हाला रेस्क्यू टीम किंवा कुठली कुठलीही पण सूचना देते, म्हणजे आपण आता आपण असं समजू, आपण ज्यावेळेला नदीला नदीत येत आहे त्यावेळेला गुडघ्या वेळात पाण्यात बसून आंघोळ करून तुम्ही परत तुमच्या दर्शनाला जावं, असं आमचं आवाहन करण्याचा एक मानस आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही रेस्क्यू टीम गेल्या अनेक वर्षापासून काम करते आणि अनेक भाविकांना वाचवण्याचं देखील काम या वजीर रेस्क्यू टीमने केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ही टीम चांगल्या प्रकारे आणि उत्तमरित्या काम करताना आपल्याला पाहायला मिळते. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी पंढरपूर.